शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो दोन WD दोन्ही टोकाला, म्हणजे उत्तर टोकाला आणि पूर्व टोकाला भारताच्या आहेत. दक्षिण भारतातील पावसाचा प्रभाव मात्र फारसा दाखवण्यात आलेला नाही. मात्र अरबी समुद्रात नवीन पावसाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये, मध्य प्रदेशमध्ये किंवा गुजरातमध्ये विरळ स्वरूपात काही जिल्ह्यांमध्ये ढग आहेत, परंतु पावसास अनुकूल नाहीत. आपण जर बघितलं तर राजस्थान आणि गुजरातमध्ये पावसास अनुकूल थोडेफार ढग तयार होत आहेत आणि हे थोडे महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्रातून उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असे हे ढग सरकत आहेत. त्यामुळं हलका शिडकावा काही भागात आज देखील होण्याची शक्यता आहे. आज 22 तारखेला GFS मॉडेलने कुठेही पावसाची परिस्थिती फारशी दाखवली नाही आहे. हलका कमी दाब दक्षिण भारताच्या श्रीलंकेच्या दरम्यान आहे. उत्तर भारतात हलका WD, पूर्व भारतात हलका WD आहे. थोडं पावसाळी वातावरण जरी असलं तरी मध्य भारतावर फारसं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलं नाही, परंतु स्थानिक ढग निर्माण होण्यास अजून अनुकूल स्थिती आहे. हे वातावरण अशाच प्रकारे थोड्या प्रमाणात उद्याही राहणार आहे. पावसाची परिस्थिती एकदम उघडणार नाही. उत्तर भारतात आणि पूर्व भारतात पावसाचं वातावरण राहणार आहे. साधारण 27 तारखेला नवीन WDची शक्यता आहे. उत्तर भारतात पाऊस वाढेल. साधारण 30 तारखेला एक विदर्भाच्या दरम्यान ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात दाखवली आहे, पावसास अनुकूल अशी. आपण बघतो मध्य भारतावर 31 तारखेलाही ढगाळ वातावरण या मॉडेलने दाखवलं आहे. याचा अर्थ पावसाच्या बाबतीत 29, 30, 31च्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये वातावरण निर्मितीचा अंदाज कायम आहे. बघतो दक्षिण भारताच्या टोकाला एक कमी दाबाचं क्षेत्र दाखवण्यात आलेलं आहे. उत्तर भारतात आणि पूर्व भारतातही हलके WD आहेत. मात्र मध्य भारतावर पावसाची परिस्थिती दाखवलेली नाही. स्थानिक ढग अचानकपणे निर्माण झाल्यास पावसाळी परिस्थिती दाखवली जाते. मात्र या मॉडेलमध्ये स्थानिक ढग निर्माण होण्याची शक्यता नाही. अधूनमधून उत्तर भारतात येणाऱ्या WDमुळे पावसाळी वातावरण उत्तर भारतात, पूर्व भारतात राहील. मात्र दक्षिण भारतातील पावसाचं वातावरण विरुद्ध दिशेने जाण्याची शक्यता आहे. साधारण 27-28ला उत्तर भारतात पुन्हा एक नवीन WD येण्याची शक्यता आहे. आपण दिलेल्या अंदाजानुसार उत्तर भारतात एक WD असणार आहे, श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाब असणार आहे आणि यामध्ये एक ट्रफलाईन तयार होण्याचा अंदाज असून कायम आहे. त्यामुळे 29 तारखेला सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूरच्या काही भागात ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज कायम आहे. या मॉडेलने तरी अजून 30 तारखेचा अंदाज कायम ठेवला आहे. यामध्ये सांगलीच्या दक्षिणी भाग, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती किंवा चंद्रपूर या भागात देखील पावसाची शक्यता दाखवलेली आहे. थोड्याफार प्रमाणात याचा प्रभाव 31 तारखेला दाखवण्यात आला आहे. 1 एप्रिलला मात्र याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता जरी असली तरी अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाची निर्मिती होताना स्पष्ट दिसते. हवामानातला एक महत्त्वाचा बदल आपण बघतो. पूर्व भारतामध्ये एक WD आहे. अरबी समुद्र दक्षिण भारतात कमी दाब आहे आणि याचं एक ट्रफ लाईन संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागावर तयार होते आहे. आपण बघतो की पूर्व भारतात WD आहे, उत्तर भारतात WD आहे आणि त्याच वेळेस जेव्हा दोन्ही समुद्रांमध्ये पावसाची परिस्थिती निर्माण होते किंवा कमी दाब तयार होतो तेव्हा ट्रफ लाईनच्या माध्यमातून अनुकूल अशी पावसाची परिस्थिती निर्माण होऊ लागली आहे. 5 तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवलं गेलं नसलं तरी देखील वातावरण बदलतं आहे. WD प्रभावी येण्याची शक्यता आहे. दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल वातावरण तयार झालं आहे. त्यामुळे एप्रिलचा दुसरा आठवडा पावसाळी असण्याची शक्यता आहे, परंतु हे आत्ताच अंदाज निश्चित करता येणार नाहीत. आपण सध्या बघतो नांदेड, नागपूर भागामध्ये थोडं ढगाळ वातावरण तयार होत आहे. ही सध्याची लाईव्ह परिस्थिती आहे. तो महाराष्ट्रामध्ये 1010 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे आणि तो अधूनमधून 1006, 1007 अशा प्रकारे बदलतो आहे. त्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्माण होण्यास अनुकूल स्थिती असली तरी सर्वत्र हा पाऊस पडणार नाही. काही ठिकाणी अनुकूलता निर्माण होईल, त्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होऊ शकतात. आणि आपण बघतो अधूनमधून अशा प्रकारचं थोड्या वेळासाठीचं वातावरण तयार होतं आहे. महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थितीचा आपण एक धावता अंदाज जरी घेतला तरी अधूनमधून थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात तयार होत राहणार आहे, परंतु ज्या ठिकाणी अनुकूल वातावरण तयार होईल त्याच ठिकाणी तिचा प्रभाव राहणार आहे, सर्वत्र हा प्रभाव राहणार नाही. आपण 24 तारखेला बघतो मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी अतिशय ढगाळ परिस्थिती राहणार आहे. हलका शिडकावा, काही ठिकाणी हलका पाऊससुद्धा होऊ शकतो. 28 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती राहील. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात ही ढगाळ परिस्थिती प्रभावी आहे. त्यामुळं खूप मोठं पावसाळी वातावरण जरी तयार झालं नाही तरी हलका शिडकावा मात्र नक्की होणार आहे. मात्र आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा पावसाची शक्यता बघतो. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या कमी दाबाच्या प्रभावामुळे 31 तारखेला पश्चिम महाराष्ट्रात थोडी जास्त ढगाळ परिस्थिती आणि पावसाचं अनुकूल वातावरण तयार होईल. आपण उत्तर महाराष्ट्रामध्ये बघतो मोठी ढगाळ परिस्थिती. तर ही केवळ ढगाळ परिस्थिती नाही, याच्यामध्ये पाऊस देण्याची क्षमता काही विभागात तयार होईल, परंतु स्थानिक अनुकूल वातावरण त्याला तयार होणं आवश्यक राहील. एकूणच महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाचे आता संकेत नाहीत, मात्र अधूनमधून होणारी स्थानिक ढगाळ परिस्थिती आणि साधारण आपला अंदाज आहे 29, 30, 31च्या दरम्यान काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी होऊ शकतात आणि ह्या पूर्वमोसमी सरी असल्यामुळे यामध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, हलका पाऊस अशी स्थिती राहणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.